मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, विदर्भामध्ये सध्या थंडीचा माहोल आहे, कडाक्याची थंडी या दरम्यान विदर्भामध्ये आहे. तर दुसरीकडे एक असा विषय महत्त्वाचा आहे की ज्यामुळे विदर्भामध्ये गरमी निर्माण झालेली आहे. मी आज रोजी आहे अंजनगावमध्ये, की जे अंजनगाव सध्या एका वेगळ्या विषयानं चर्चेत आलेलं आहे. बांगलादेशी रोहिंग्याच्या जन्माच्या नोंदी ह्या अंजनगावामध्ये तहसीलमध्ये, नगरपालिकेमध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी जन्माच्या नोंदी असतात त्या ठिकाणी झाल्याचा जावई शोध एका मोठ्या व्यक्तीनं लावलेला आहे. आणि ती मोठी व्यक्ती म्हणजे बहुचर्चित आणि वादग्रस्त व्यक्ती जर कोणी असेल तर ते आहेत किरिट सोमैया. मंडळी, अंजनगाव हे माझं सासरवाडीचं गाव. गेल्या पस्तीस वर्षापूर्वी ज्या गावाशी माझी नाळ जुळली आणि ज्या गावाशी बराचसा संपर्क आयुष्याच्या आतापर्यंतच्या जीवनात आला, आणि या गावामध्ये बांगलादेशी रोहिंग्याच्या जन्माच्या नोंदी हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मलासुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. खरं म्हणजे अशा पद्धतीचं काही असेल किंवा आहे किंवा हा जर जावई शोध किंवा ही जर संकल्पना किंवा हा जर माहिती जर जरा या खासदार सोमय्यांना जर आहे तर मलासुद्धा या बाबतीत जरा त्या बाबतीत त्या ठिकाणचा कानोसा घेण्याची आवश्यकता वाटली. मी त्या अनुषंगानं काही महसूल यंत्रणा, काही महसूल अधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि माहिती घेतली असता तेथील तहसीलदार मॅडम यांनी सविस्तर आणि स्पष्ट दिलेली माहिती अशी आहे की या ठिकाणी अशा पद्धतीच्या कुठल्याही नोंदी नाहीत. बांगलादेशी लोकांच्या नोंदी करण्याचा प्रश्नच अंजनगावसारख्या शहरामध्ये किंवा विदर्भात, महाराष्ट्रात येणार नाही. आणि असं असताना हे जेव्हा विचारलं गेलं की मग असा आरोप किंवा अशी चर्चा आपल्या शहराबद्दल का आहे, तर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की अशा पद्धतीचा आरोप करणं हा निश्चितच घातक आहे की ज्यामुळे शहराची आणि जिल्ह्याची आणि परिसराची शांतता भंग होऊ शकते. पण किरिट सोमैया म्हटल्यानंतर ते राईचा पर्वत करतात हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि असाच राईचा पर्वत करण्याचं काम कदाचित विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यातील अंजनगावमध्ये त्यांनी राईचा पर्वत करण्याचं ठरवलेलं आहे काय असं वाटते. या भागामध्ये बऱ्याच संख्येने मुस्लिम वस्ती राहतात, मुसलमान लोक राहतात, हिंदू राहतात, इतर धार्मिक लोकसुद्धा राहतात, गुन्ह्या गोविंदांना राहतात, आपले उत्सव वेळोवेळी साजरे करतात. आणि अंजनगाव तर संत नगरी, बारी समाजाचं श्रद्धास्थान असलेले रुपलाल महाराजांचे तर त्यांचं वास्तव्य, त्यामुळे या संत नगरीमध्ये किंवा जी काही परिस्थिती या मतदारसंघात असेल किंवा या गावात असेल त्या परिस्थितीनं गुण्यागोविंद ना राहणारा हा समाज निश्चितच अशा काही चर्चे घटनेमुळे किंवा अशा काही वादग्रस्त विधानामुळे चर्चेत आल्याशिवाय राहणार नाही. पण तरी हे सर्व बोलताना किरिट सोमैया जर म्हणत असतील तर निश्चितच ते राईचा पर्वतसुद्धा करू शकतात. पण असा राईचा पर्वत करण्याची इथे कुणी संधी त्यांना मिळणार नाही, कारण येथील महसूल आणि प्रशासन यंत्रणा जे काही आपल्या पद्धतीने त्यांनी स्पष्ट खुलासा केला आहे त्यामध्ये खरंच कुठल्याही रोहिंग्याची, कुठल्याही बांगलादेशी मुस्लिमाची इथं नोंद नाही. आणि ज्या काही नोंदी आहेत, मी अजून माहिती घेतली असं सांगितलं गेलं की ज्या काही नोंदी आहेत मध्यंतरी घरकुलाच्या अनुषंगाने असतील, जन्माच्या नोंदी असतील, कारण बऱ्याच नागरिकांच्या बाबतीत जन्मस्थळाची सुद्धा नोंद नाही. काहींचा तर बऱ्याचशा नोंद अशा वाटतं की म्हणजे हे लोक कुठं, म्हणजे यांचा जन्म कुठं झाला, अशाही नोंदी काही पाच पन्नास वर्षा अगोदर तिथं झालेल्या दिसत नाहीत किंवा नाहीत. कारण या गोष्टीला तेव्हाच्या त्या आईवडिलाचं अज्ञान म्हणावं लागेल. त्यांनी या नोंदीची गरज वाटली नाही किंवा त्यांनी त्या केल्या नाहीत, त्यामुळे तशा नोंदीच कुठे नगरपालिकेमध्ये किंवा महसूलमध्ये झालेल्या नाहीत, कोटवार बुकासुद्धा तशा नोंदी नाहीत. पण ज्या काही नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदीच्या अनुषंगाने अनेकांनी अर्ज केले की ज्या त्यांना इतर बाबीसाठी आवश्यक आहे, त्यानुसार माहिती घेतली असता अशा पद्धतीची कुठलीच नोंद अंजनगाव तालुक्यात कुठे झालेली नाही असं दिसते. पण किरीट सोमय्या यांनी हा लावलेला जावई शोध आणि त्यातून काय आता आपल्याला राईचा पर्वत होते हे आगामी काळात पाहायचं आहे. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.